यानंतर अध्यक्षीय भाषण दीपा हरताळकर मॅम आपल्याला दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. वेळ बराच झालेला आहे, फक्त दोन शब्द ऐकून घ्या, कार्यक्रम आपला आटपताच आहे.
सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय सगळ्यांना? जास्त वेळ घेणार नाही कारण तुम्हाला पहिलेच टाळ्या वाजवत आहात तुम्ही, त्यामुळे मी एकच सांगते या ठिकाणी की विवेकानंदांनी एक महत्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे उत्तिष्ठत जागृत वरान्य बोधत. उठा, जागे व्हा आणि या सरस्वतीच्या मंदिरात येऊन निरनिराळे वर प्राप्त करून घ्या, म्हणजे जीवनात तुम्ही यशस्वी व्हाल. स्वामी विवेकानंदांना एका सभेमध्ये एका पाश्चात्य माणसाने म्हटलं की हे काय कपडे घातले आहेत, आमच्याकडे पहा, आमचे टेलर कसे आम्हाला जंटलमन बनवतात. तेव्हा शिवाय तेव्हा स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर अप्रतिम आहे. आमच्याकडे टेलर आम्हाला जंटलमन बनवत नाही, आमचे संस्कार आम्हाला जंटलमन बनवतात आणि ते तुम्ही आचरणात आणा. आज शिवा जिजाऊचा वेशभूषा करताना आपल्याला फार आनंद होतो, पण जिजाऊ आचरणात आणावी अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, असा शिवराय निर्माण करणारी जिजाऊ पाहिजे आहे आणि असा शिवाजी पाहिजे, म्हणजे निर्भया कांड होणार नाही. आणि ते आज तुम्ही आत्मसात करा, एवढंच कळकळीने तुम्हाला सांगते आणि माझे चार शब्द.